नमस्कार मंडळी, मी Manjusha Thaware. कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज नवरात्रीची तिसरी माळ आणि स्त्रीचं कौतुक करणारी, गुणगान करणारी माझी तिसरी कविता. ह्या नवरात्रीत रोज स्त्रीवरची एक कविता मी सादर करायचा उपक्रम सुरू केलाय. कसा वाटतो नक्की सांगा. माझ्या कविता आवडत असतील त्यालाही अभिप्राय द्या आणि अर्थात माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आजची कविता तुमची, माझी, सगळ्यांची, मनस्विनीची. ऐका. ती कशी असते? मनस्विनी असते. तिला ना सगळंच हवं असतं, सगळंच करायचं असतं, मनापासून मन लावून. तिला सगळ्याची भारी हौस, खाण्याची, खिलवण्याची, गाण्याची, कवितेची, फिरण्याची, भटकंतीची आणि शांत निवांत गझल ऐकायची. तिला आवड आहे जगण्याची, तिला आवड आहे जगण्याची भरभरून समरसून. बरोबर ना? अहो, खरेदी म्हणजे तर तिचा श्वास. मग विंडो शॉपिंग देखील चालतं. मूड ठीक करायला खरेदीचंच औषध लागू पडतं. संदीप खरे असो किंवा अरुण दाते, संदीप खरे असो किंवा अरुण दाते, आशा तर वाह. जगजीतची गझल तर भावतेच आणि उडत्या गाण्यावर ठेका पण धरते. लावणी पण निषिद्ध नाही आणि अभंगही वर्ज्य नाही. लावणी पण निषिद्ध नाही आणि अभंग पण वर्ज्य नाही. बाहेरचं जग तर तिला खुणावतच, बाहेरचं जग तर तिला खुणावतच, पण घराकडे दुर्लक्ष नाही, कर्तव्यात कसूर नाही. जसा प्रसंग तसा वेश आणि वागणं, जसा प्रसंग तसा वेश आणि वागणं. पूजेला साडी आणि डान्स करताना मिडी यात तिला काहीच वावगं वाटत नाही. सर्व प्रकारची मजा तिला आवडते, सर्व अनुभव ती भरभरून घेते.
तिला घर पण सांभाळायचं आहे, तिला घर पण सांभाळायचं आहे, मुलांकडे लक्ष द्यायचं आहे, घरातल्या इतर सर्व गोष्टीत आणि सर्व व्यक्तींमध्ये तिला तेवढाच रस आहे आणि त्याचबरोबर तिला स्वतःची आवड, रुची देखील जपायची आहे. छंदात मन रमवायचं आहे, काहीतरी नवीन धाडसी करायचं आहे. सगळ्यांच्या नजरेतच नव्हे, स्वतःच्या नजरेत देखील तिला स्वतःला सिद्ध करायचं आहे. स्वतःचं अस्तित्व तिला खुणावत आहे. तिला स्वतःचा एक कोपरा हवा आहे. समाजाचं ऋण फेडण्यासाठी श्रम करण्याची देखील तिची तयारी आहे आणि स्वतःची कला जप जोपासण्यासाठी देखील ती उत्सुक आहे. केवळ वाहवा मिळवण्यासाठी नव्हे, केवळ वाहवा मिळवण्यासाठी नव्हे, तर एका कौतुकाच्या शब्दासाठी तिची सारी धडपड आहे. कारण तिला जगण्याची आवड आहे, स्वत्व जपण्याची ओढ आहे. फक्त तिला एक खंबीर साथ हवी आहे, मूक संमती हवी आहे. फक्त तिला एक खंबीर साथ हवी आहे, मूक संमती हवी आहे, तिच्या पंखात बळ भरणारी, तिच्या सोबत असणारी प्रेमळ संगत हवी आहे, प्रेमळ संगत हवी आहे. कशी वाटली कविता नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटूया नवीन कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद.